नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, माणूस जन्माला आल्यापासून मरणापर्यंत असा कोण माणूस आहे की त्याला पूर्ण सुख दिलेलं असतं देवाने? असा एकही माणूस नाही की त्याला फक्त सुख दिलेलं आहे. माणसाला सुख जेवढं दिलेलं आहे तेवढं दुःख पण दिलेलं आहे. पण आपण थोड्याशा दुःखात इतकं हे होऊन जातो की त्या दुःखात बुडून जातो की ती सुख किती दिलं आहे त्या सुखाला आपण कधी डोकून सुद्धा बघत नाही. जगाच्या पाठीवर अशी कितीतरी लोक आहेत की ती आपल्यापेक्षा खूप संकटात असतात आणि त्यांची परिस्थितीसुद्धा खूप बिकट असते. तर आपण आपल्या दुःखाला का कुरवळत बसायचं? बघा, माणूस आहे त्यामुळे आपल्याला मागच्या कर्मानुसार आणि ह्या कर्मानुसार सुख दुःख देवाने आपल्याला दिलेलं असतं. तर थोड्याशा दुःखाला कुरवळत बसू नका, त्यातून सुद्धा बाहेर निघण्याचा तुम्ही मार्ग शोधत जा. बघा, आता तुम्हाला अडचणी कितीही असू द्या, तुम्हाला जॉब नसू द्या, तुम्हाला स्वतःचं घर नसू द्या, तुम्हाला नोकरी नसू द्या, तुमचं लग्न जमत नसू द्या, तुम्हाला संतान नसू द्या. बघा, माणसा जेवढी माणसं आहेत तेवढी माणसाला अडचणी आहेत, सुखदुःख आहेत. तर तुम्हाला जर यातून बाहेर पडायचं असेल तर एकमेव मार्ग तो म्हणजे आहे स्वामी चरित्र सारामृत. या ग्रंथाचे, या पोथीचे तुम्हाला पारायण करायचे आहे. तर पारायण कसे करायचे आहे बघा, तुम्हाला केंद्रात जायचं आहे. केंद्रात गेल्यानंतर महाराजांना विनंती करायची आहे. खडीसाखर आणि नारळ न्यायचा आहे. नारळ हातात ठेवून महाराजांना विनंती करायची आहे की महाराज, माझं असं असं काम होऊ द्या, ते काम झाल्यानंतर मी पुन्हा केंद्रात येऊन तुमचं दर्शन घेऊन जाईल आणि मी स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं मी पारायण करत आहे, ते निर्विघ्नपणे तुम्ही पार पाडून घ्या, असं महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरी आल्यानंतर संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. संकल्प कसा करायचा? उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यात अक्षता टाकायच्या, हळद कुंकू टाकायचं, फूल असेल तर फूल टाका आणि तुमचं महाराजांना गोत्र सांगा. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सांगितलं तरी चालेल. मी काश्यप गोत्राचे आहे, मी अमुक अमुक कामासाठी मी अशी सेवा करत आहे, महाराज तुम्ही माझ्याकडने निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, असं महाराजांना संकल्प करायचा आहे. संकल्प केलेलं पाणी तुम्हाला एका ताम्हणात सोडायचं आहे आणि ते पाणी तुळशी मातेला न घालता एखाद्या फळझाडाला किंवा फुलझाडाला तुम्ही घालून येऊ शकता. त्यानंतर न तुम्हाला तुम्ही किती पारायण करणार आहात, अकरा, एकवीस, एकशे आठ, तुम्हाला एक्कावन्न, तुम्हाला जितकी होतील तुमच्याकडनं तितकं तुम्ही पारायण करा. बघा, पारायण पूर्ण होण्या अगोदर तुमचं महाराजांनी काम पूर्ण केलेलं असेल, पण तुमचं कामाचा हेतू चांगला पाहिजे, तुमच्या मनात दुसऱ्याविषयी आदर प्रेम पाहिजे आणि महाराजांवर अखंड विश्वास पाहिजे, तुमचं काम शंभर टक्के होणार. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ही पोथी वाचायला बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. बिना आसनचं तुम्हाला बसायचं नाही आणि पारायण पूर्ण होईपर्यंत तुम्हाला तेच आसन वापरायचं आहे.
वाचन करायला बसण्या अगोदर तुम्ही जे आसन घेतलं आहे त्या आसनला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुमचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तुम्हाला एका बैठकीत एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचा आहे. जर तुमचे लहान मूल असेल आणि जर तुम्हाला काही कामाने उठावं लागलं तरीही चालेल, परत तुम्ही बसून ते पारायण तुम्हाला पूर्ण करायचं आहे. तुमचे पारायण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही किती दिवसाचं केलं आहे, समजा बघा एकवीस दिवसाचं तुम्ही पारायण पूर्ण करताय, तर पारायण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पाच किंवा दहा मुलांना तुम्हाला जेवण घालायचं आहे. तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार घालू शकता किंवा एखादं जोडपं किंवा एखादी महिला सवाशीण जेवण घातली तरीही चालेल. किंवा जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुमच्या जवळच्या केंद्रात जाऊन तुम्ही काही दानधर्म करू शकता. आता बघा, हे सा स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण तुमचं चालू आहे, तर या काळात तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला समजा तुम्ही आता माहेरी चाललाय आणि जर तुम्हाला तिथं पारायण करायचं आहे तर ते जमणार नाही, तुम्ही तुमच्याच घरात पारायण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म आला असेल, सुतक असेल तर तुम्ही त्यावेळेस ते पारायण करायचं नाही आणि तुम्हाला त्यात ॲडसुद्धा करता येणार नाही. त्यामुळे हे पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आधी महाराजांना विनंती करायची आहे की मला अशी कोणतीही अडचण येऊन देऊ नका, की निर्व निर्विघ्नपणे तुम्ही माझ्याकडे पूर्ण करून घ्या. त्यासाठी तुम्हाला केंद्रात जायचं आहे. बघा, जर केंद्र तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही घरात आपल्या स्वामींची मूर्ती असते किंवा फोटो असतो, तिथे जरी तुम्ही महाराजांना विनंती केली की महाराज मी असं असं या कामासाठी मी हे करत आहे, संकल्पयुक्त सेवा करत आहे, तुम्ही माझ्याकडे पार पाडून घ्या. तर महाराज बघा, महाराजांवर विश्वास असेल ना तर तुमचं कोणतंही काम असू द्या, ती शंभर टक्के पूर्ण होणार म्हणजे होणार. त्यासाठी तुम्हाला अखंड त्यांच्यावर विश्वास पाहिजे. विश्वासावर अख्खं जग जिंकता येतं आणि तुमच्या कामाचा हेतू चांगला पाहिजे, तुमचं काम प्रामाणिक पाहिजे. तुम्ही दुसऱ्याविषयी जर वाईट बोलत असताल, दुसऱ्याविषयी वाईट विचार करत असताल, तुम्ही मोठ्यांचा मान सन्मान करत नसताल, वृद्धांची चेष्टा करत असताल तर तुम्हाला तुमच्या कामात यश कधीच मिळणार नाही. तुम्ही जर प्रामाणिकपणे कष्ट करत राहिला, मोठ्यां मोठ्यांचा आदर करत राहिला आणि महाराजांवर जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमचं काम शंभर टक्के होणार म्हणजे होणार. बऱ्याच लोकांचा अनुभव आहे, ज्यावेळेस त्यांनी पारायण करायला सुरुवात चालू केली तर ते पारायण पूर्ण होण्या अगोदरच त्यांचे काम झालेलं आहे. बघा, काहींचं लवकर होतं तर काहींचं उशिरा होतं. लवकर झालं तर समजून जा, महाराजांची कृपा तुमच्यावर लवकर झाली, त्यांचा वरद हस्त तुमच्या डोक्यावर आहे. आणि जर थोडा वेळ लागला तर समजून जा, तुमचं मागील कर्म थोडं दूषित आहे म्हणून तुम्हाला थोडा वेळ लागत आहे. बघा, जर वेळ लागला तरीही लागू द्या, पण तुम्ही स्वामी सेवा कधी सोडू नका. त्याचबरोबर तुम्हाला रोजचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप, अकरा माळी जप जर तुम्हाला करायला जमलं नाही तर तुम्ही एक माळ तरी जप करायचे आहे. दिवसातून कमीत कमी एकदा तरी श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. बघा, तुम्ही मनापासून जर केलं, तुम्ही कोणतंही काम करत राहा, काम करताना जर तुम्ही नामस्मरण केलं तर ती थेट त्यांच्यापर्यंत पोहोचत असतं.
तर अशा पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं नक्की पारायण करा आणि तुमच्या ज्या कोणत्या अडचणी असतात, आता बघा जित जितक्या अडचणी अवघड वाटतात पण ही पारायण करायला जर तुम्ही सुरुवात केली तर ते पार लवकर तुमच्या अडचणी सुटतात. त्यामुळं सर्वांनी पारायण करा आणि आपली अडचण महाराजांना सांगा. बघा आता माणसाला जर अडचण सांगितली तर माणूस आपल्याला अडचणीतून कधीच बाहेर काढणार नाही. लोकांची प पद्धत अशी आहे की आपल्याकडे रडून ऐकतात आणि बाहेर लोकांना हसून सांगतात. त्याच्यामुळे अडचणी कधीच माणसात माणस बोलत जाऊ नका. तुम्ही तुमच्या ज्या काही अडचणी ती महाराजांजवळ तुम्ही व्यक्त करा. महाराजांना आपण आपली आई, वडील, भाऊ, बहीण आपण सगळं मानले, त्यांना गुरु मानले. त्यामुळे तुमची जी कोणती अडचण आहे ती तुम्ही व्यक्त तुमच्या गुरुजवळच फक्त करा, माणसांजवळ कधीच करत जाऊ नका. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, महाराजांना विनंती करून हे पारायण करा, तुमचे शंभर टक्के काम होणार. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.